श्रीकृष्णाचा पाळणा. पहिल्या दिवशी जन्मले बाळ, कळस सोन्याचा देते डहाळ. कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जो बाळा जो जो रे जो जो. कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जो बाळा जो जो रे जो जो. दुसऱ्या दिवशी दुसरा रंग, रूप सावळे गोरस रंग. जसा झळकतो आरशाचा भिंग, जो बाळा जो जो रे जो जो. जसा झळकतो आरशाचा भिंग, जो बाळा जो जो रे जो जो. तिसऱ्या दिवशी आनंद मोठा, सीता सावित्री बायांनो उठा. खारीक खोबर साखर वाटा, जो बाळा जो जो रे जो जो. खारीक खोबर साखर वाटा, जो बाळा जो जो रे जो जो. चौथ्या दिवशी बोलली बाळी, अनुसयाने वाजवली टाळी. कृष्ण जन्मला यमुना तळी, जो बाळा जो जो रे जो जो. कृष्ण जन्मला यमुना तळी, जो बाळा जो जो रे जो जो. पाचव्या दिवशी सटवीचा वेडा, लिंबू नारळ देवीला फोडा. तान्या बाळाची दृष्ट ग काढा, जो बाळा जो जो रे जो जो. तान्या बाळाची दृष्ट ग काढा, जो बाळा जो जो रे जो जो. सहाव्या दिवशी कलेचा मारा, राधा कृष्णाला घाली ती वारा. चला यशोदा आपुल्या घरा, जो बाळा जो जो रे जो जो. चला यशोदा आपुल्या घरा, जो बाळा जो जो रे जो जो. सातव्या दिवशी सटवीचा महाल, तेथे सोनेरी मंडप लाल. यशोदा मांडीवर कृष्ण हाडोल, जो बाळा जो जो रे जो जो. यशोदा मांडीवर कृष्ण हाडोल, जो बाळा जो जो रे जो जो. आठव्या दिवशी आठवीचा थाट, बोलल्या गवळणी तीनशे साठ. श्रीकृष्णाची पातात वाट, जो बाळा जो जो रे जो जो. श्रीकृष्णाची पातात वाट, जो बाळा जो जो रे जो जो. नवव्या दिवशी नवतीचा फंद, तान्या बाळाचा घेतला छंद. वासुदेवाचा सोडवावा बंद, जो बाळा जो जो रे जो जो. वासुदेवाचा सोडवावा बंद, जो बाळा जो जो रे जो जो. दहाव्या दिवशी दहावीची राती, तेहतीस कोटी देव मिळून येती. उतरून टाकी ती माणिक मोती, जो बाळा जो जो रे जो जो. उतरून टाकी ती माणिक मोती, जो बाळा जो जो रे जो जो.
अकराव्या दिवशी नारद बोले, देवा तुम्ही हो किती झोपले. मथुरा नगरीत देवकीचे हाल, जो बाळा जो जो रे जो जो. मथुरा नगरीत देवकीचे हाल, जो बाळा जो जो रे जो जो. बाराव्या दिवशी बाराच नारी, पाळणा बांधला यशोदा घरी. त्याला लावली रेशमी दोरी, जो बाळा जो जो रे जो जो. त्याला लावली रेशमी दोरी, जो बाळा जो जो रे जो जो. तेराव्या दिवशी बोलली बाळी, बाई कृष्ण जन्माला यमुना स्थळी. गवळणी सांगे लावितो खळी, जो बाळा जो जो रे जो जो. गवळणी संगे लावितो खळी, जो बाळा जो जो रे जो जो. चौदाव्या दिवशी तोफा गरजती, शंकर पार्वती नंदीवर येती. बाळाच्या डोळ्यात काजळ घालती, जो बाळा जो जो रे जो जो. बाळाच्या डोळ्यात काजळ घालती, जो बाळा जो जो रे जो जो. पंधराव्या दिवशी नोबत वाजे, श्रीकृष्णाला घालती साज. यशोदा मातेला आनंद आज, जो बाळा जो जो रे जो जो. यशोदा मातेला आनंद आज, जो बाळा जो जो रे जो जो. सोळाव्या दिवशी सोहळा केला, गुरु महाराज विद्या बोलला. श्रीकृष्णाचा पाळणा गायला, जो बाळा जो जो रे जो जो. श्रीकृष्णाचा पाळणा गायला, जो बाळा जो जो रे जो जो.